नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. रोहित बनला टी ट्वेंटीचा कर्णधार. मित्रांनो, आपण ऐकलेले खरे आहे. रोहित शर्मा टी ट्वेंटी संघाचा कर्णधार ठरला आहे. नुकताच I C सीने दोन हजार चोवीसचा सर्वोत्तम संघ जाहीर केला आहे, ज्यामध्ये दोन हजार चोवीस या वर्षात टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये जबरदस्त कामगिरी करणाऱ्या खेळाडूंचा संघ बनवला आहे. यात रोहित शर्माला या संघाचा कर्णधार केले आहे. रोहितने आपल्या नेतृत्वात भारतीय संघाला दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या टी ट्वेंटी विश्वचषकात विजयी केले होते. त्यामुळेच I C सीने रोहितला दोन हजार चोवीस टी ट्वेंटीचा सर्वोत्तम कर्णधार म्हणून नेमले आहे. तर यासह आणखी तीन भारतीय खेळाडूंचा या संघात समावेश करण्यात आला आहे. कसा आहे संपूर्ण संघ आणि कोणत्या तीन भारतीय खेळाडूंचा या संघात समावेश करण्यात आला आहे, हे पाहण्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर असा आहे दोन हजार चोवीसचा सर्वोत्तम टी ट्वेंटी संघ. रोहित शर्मा कर्णधार, भारत. Travis Head Australia, Phil Salt England, Babar Azam Pakistan, Nicholas Pooran West Indies wicket keeper, Sikandar Raza Zimbabwe, Hardik Pandya Bharat, Rashid Khan Afghanistan, Wanindu Hasaranga Sri Lanka, Jasprit Bumrah Bharat आणि अर्शदीप सिंग भारत. तर असा बनला दोन हजार चोवीसचा सर्वोत्तम टी ट्वेंटी संघ. मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला हा संघ ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.